viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे आवळ्यापासून आंबट गोड तिखट अशी आवळा कॅंडी करणार आहे. तर त्यासाठी आवळा आहे तो कुकरमध्ये आपण पहिले शिजवून घेऊया. तर पावशेर जेवढे आवळे आहेत त्यात एक चमचा मीठ टाकलं आहे आणि कुकर लावून एक सिटीच करायची, लई सिट्या करायचं नाही. एक सिटीमध्ये छान आवळा शिजतो. तर छानपैकी आवळा शिजला आहे, त्याला आपण जरा गार करून घेऊया आणि मग त्याला ते जे बिया आहेत त्या काढून घ्यायच्या. तर सर्व आवळ्याचे बिया काढून झाल्यात. आता आपण त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. आंबट गोड अशा गोळ्या करणार आहेत आपण चिंचे आवळ्याच्या. तर आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे, ते आपण कढईमध्ये टाकून घेऊया. आता व्यवस्थित असं भाजून घेऊया. त्यात तूप बीप काय टाकायचं नाही, असंच भाजणार आहे. तर पावशेर आवळा आहे त्याला पावशेर जेवढं गूळ घेतले तर गूळसुद्धा टाकूया. गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. जेवढा आवळा असेल तेवढंच गूळ घ्यायचं. आता व्यवस्थित असं परतून घेऊया. त्यातच चवीनुसार मीठ टाकूया आणि काळी मिरी आणि लविंग आहे त्याला बारीक करून घेतलं आहे ती सुद्धा टाकूया. त्यातच चाट मसाला आहे तो 2 चमचे टाकणार आहे. आता व्यवस्थित असं जवळ तर एकदम एकजीव होत नाही तवर तर आपण हलवून घ्यायचं. जसं जसं असं घट्ट झाल्यावर मग आपण गॅस बंद करणार आहे. तर तुम्ही बघू शकता कलर एकदम चेंज झाला आहे. तर आपला पाक आहे तो आवळ्यामध्ये व्यवस्थित असा ती झाला आहे. त्याला आपण गार करून घेणार आहे एका डिशमध्ये काढून. तर तुम्ही बघू शकता कसा असा गोळा तयार झाला आहे. त्याला आपण त्याच्यामध्ये आपण छोटे छोटे गोळं करून घेणार आहोत आणि मग गोळं करायचं. हा असं असं गोल करून घ्यायचं. तर असं सर्व आपण एकसारखं करून घेऊया. तर सर्व गोळं तयार आहेत. तर रेडी झालं आपलं आंबट गोड तिखट असं.
ते रेडी झाली आपली आवळा कॅंडी.